कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात बायोगॅस प्रकल्प मोठ्या प्रमाणात बांधण्यात येत असून याद्वारे स्वयंपाकासाठी इंधन म्हणून वापर केला जात आहे. यामुळे इंधनासाठी लाकडाची गरज भासणार नाही. कुडाळ तालुक्यातील घावनळे गावात भागीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावठाणवाडीत बायोगॅस प्रकल्प उभारले जात आहेत.
आता या बायोगॅसच्या एका प्रोजेक्टसाठी भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान व प्राज फाउंडेशन आणि आपला रोटरी क्लब सावंतवाडी याचकडून अकरा हजार रुपयाची मदत मिळाली, म्हणजे ती वस्तू स्वरूपात आहे. आणि शेतकऱ्यांना या कामामध्ये अनुदान आहे ते चौदा म्हणजे दोन घनमीटर त्या बायोगॅससाठी चौदा हजार आणि तीन म्हणजे ते चौदा हजार अनुदान. आणि सर समजा त्या अँटी कास्ट खाली असेल तर त्याला अजून जास्त अनुदान म्हणजे बावीस हजारांपर्यंत अनुदान आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात घावनळे गावात एकूण सव्वीस सत्तावीस बायोगॅस झाले आणि गेल्या वर्षी झालेले आठ नऊ या एक तीस पस्तीसच्या दरम्यान यावर्षी. आणि या अगोदर सुद्धा घावनळे गावात बायोगॅस म्हणजे पंचायत समिती तर्फे राबवलेल्या योजनांमध्ये बायोगॅसचा शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी वापर करून घेतला आहे.
ही आम्हाला भगीरथ भगीरथकडनं आणि प्राण फाउंडेशन ह्यांच्याकडनं आमका माहिती मिळाली आणि त्यांच्या त्यांच्या माध्यमातून हे आम्ही हे केलं आहे. गो हे गो गोबर गॅस गोबर गॅस आता गॅसच्या किमती पण वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या आमच्याकडे गुरा वगैरे असल्यामुळे आमका शेणाचा उपयोग ह्याच्यामुळे ह्याच्यासाठी करतो आणि आमका गॅस बंद झालो आणि आमचा सगळाच हे झाला. आमच्या गावामध्ये असे म्हणजे आम्ही ह्या भगीरथकडनं प्राण फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून आम्ही अजोला बेड, अधिक गांडूळ खत ह्या असा त्यांच्या ह्याच्यातनं गोबर गॅस असे आम्ही स्किमी राबवतो आणि त्यांच्यामुळे आमका ह्या ह्या स्किमींचो फायदो हा.